Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दौंड तालुका येथे राष्ट्रीय ग्राहक दिन व सावित्रीबाई फुले जयंती संयुक्त विद्यमाने नगरपालिका सभागृह या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर स्वाती लवंगरे, श्री तज्ज्ञ कार्यक्रमाचे उद्घाटन श्री प्रमोद शितोळे, अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका अध्यक्ष, नगर परिषद प्रकल्प अधिकारी श्री गुंड साहेब, प्रकल्प अधिकारी श्री मस्के, सौ ज्योतिताई मोकळ, कौसर सय्यद शहराध्यक्ष सौ आरती भुजबळ अध्यक्ष मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय ग्राहकाचे प्रमोद शितोळे यांनी भविष्य काळामध्ये ग्राहकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. जरी आपली फसवणूक झाली असली तरी आपणास मदत करण्यासाठी अखिल भारतीय राष्ट्रीय ग्राहक संघटना सदैव आपल्या पाठी खंबीर उभी राहील, असं प्रमोद शितोळे यांनी मत व्यक्त केलंय. दौंड प्रकल्प अधिकारी गुंड यांनी सावित्रीबाई फुले जयंती या विषयावर महिला बचत गटांना मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर स्वाती लवंगरे अध्यक्षस्थानी भाषणात म्हणाल्या की महिलांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी रोज जेवणामध्ये चांगले आहार घेणं गरजेचं आहे. कॅन्सर व इतर आजारापासून दूर राहू शकतात व भविष्य काळामध्ये कोरोनासारख्या रोगाची साथ येऊ शकते, यासाठी आपल्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सय्यद यांनी केलंय. यांचे आभार भुजबळ यांनी मानले.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती लवंगरे. आज तीन जानेवारी अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड दौंड तालुका येथे ग्राहक दिन आणि क्रांतीबाई सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आज खूप सुंदर कार्यक्रम संपन्न केलेला आहे. महिलांना आम्ही हा महिलांचा कार्यभाग ह्या ह्याच्यामध्ये खूप सुंदर होता. अनेक महिला आरोग्याविषयी, त्याच्यानंतर त्यांच्या पर्सनल मेंटल स्वास्थ्यावर आम्ही मार्गदर्शन केलं आणि खूप सुंदर प्रतिसाद महिलांचा त्यामध्ये होता. यामध्ये जेवताना आहार कसा असावा, शरीरामधल्या ज्या काही कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी काय करायचं आणि तब्येत नीट ठेवण्यासाठी मेंटल स्वास्थ्यही किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं गेलं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण कमी पैशात अल्प दरात सोनोग्राफी आणि कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी कॉल्पोस्कोपी ही फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे ह्या महिलांना आणि जास्तीत जास्त महिलांना ह्याचा लाभ द्यावा. त्याचप्रमाणे आम्ही पी सी ओ एस पेशंटला पी सी ओ एसच्या पेशंटला आम्ही आत्तापर्यंत दोन लाख मुलींना आम्ही पोहोचलोय आणि आत्तासुद्धा कॅन्सर प्रिव्हेन्शनवर आम्ही दो एक दीड ते दोन लाखापर्यंत महिलांवर आम्ही काम करत आहोत. धन्यवाद.
संध्या लाईव्ह प्रतिनिधी संजय सोनोने, दौंड. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.